नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळा ज्येष्ठ नागरिक संघाच्या वर्धापन दिनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर 6, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
लोणावळा ज्येष्ठ नागरिक संघाचा 30वा वर्धापन दिन मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. हॉटेल चंद्रलोक येथे संपन्न झालेल्या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून संजय कळमकर उपस्थित होते. दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. स्वागत गीत मंगला राणे यांनी गायले, तर स्वागत नृत्य नाद ब्रह्म नृत्यालयाच्या विद्यार्थिनींनी सादर केले. व्यासपीठावर उपस्थित प्रमुख वक्ते संजय कळमकर, ज्येष्ठ समाजसेवक धीरूभाई कल्याणजी, नंदकुमार वाळंज यांचा सत्कार ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान उपस्थित खासदार श्रीरंग बारणे, माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, माजी नगरसेवक देवीदास कडू, भाजप शहराध्यक्ष अरुण लाड, आधार फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश पाठारे, मनीषा भांगरे, अर्जुन पाठारे, विलास बडेकर, संजय भोईर, ज्योती भोळे यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिक संघ लोणावळाच्या वार्षिक स्मरणिकेचे प्रकाशन करण्यात आले. ज्येष्ठ नागरिक संघाच्या केंद्राला विशेष सहकार्य करणाऱ्यांचा व नव्या कार्यकारिणी सदस्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. प्रमुख वक्ते संजय कळमकर यांनी यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी आनंदात कसे जगावे याचा मंत्र दिला व उपस्थितांना खिळवून ठेवले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुशीला गावडे यांनी केलं. प्रास्ताविक ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे यांनी केले, तर आभार मृदुला पाटील यांनी मानले.
की आता आपला काळ गेला आणि नवीन काळ आला आणि आपल्याला निश्चितपणे भूतकाळात डोकावल्यानंतर खूप आनंद होत असेल आणि वर्तमान काळात काहींना दुःख होत असेल, काहींना आनंद होत असेल. भविष्य काळाची चिंता काय आपण फारशी करू नका, कारण तो आता कोणाच्याही हातात राहिलेला नाही, म्हणजे देशाच्याच नाही, आपल्या काय. आता इथं आचारसंहितेमुळं काही गोष्टी वगळून मी बोलेन, परंतु पूर्वी करमणुकीचे साधनं नसताना आम्ही अतिशय आनंदित होतो. मला आठवतं, मी आजीबरोबर रामलीला पाहायला जायचो. आमच्या गावात रामलीला यायची, महिनाभर चालायची आणि त्यात शेतीचं काम एखादा सुंदर पुरुष करायचा, कारण त्यावेळेस स्त्रीनं काम करणं या मुलींना माहीत नसेल, त्यावेळेस नाटकात वगैरे स्टेजवर स्त्रियांनी यायचंच नाही असा दंडक होता. त्यामुळे सीतेचं काम सुद्धा एखादा सुंदर देखना पुरुष करायचा आणि तो पुरुष असलेला परवडायचा, कारण रावण प्रत्येक प्रयोगाला त्याला पळून न्यायचा आणि तो पुरुष असल्यामुळे परत आणून सोडायचा, काही भीती नव्हती आजच्या सारखी. प्रयोग संपल्यानंतर रामाच्या पाया पडायला रांग लागायची, सीतेच्या पाया पडायला रांग लागायची. एक दिवशी आजी मला रामाच्या पाया पडायला ज्या रांगेत उभी होती तिथं घेऊन उभी राहिली. मी शेजारी पाहिलं, रावण एकटाच उभा होता, त्याचे पायही मोकळे होते आणि देवासारखा दिसत होता. म्हटलं यांना तर एक एक तोंड आहे, याला 10 आहे, ते पुठ्ठ्याचे तोंड लावलेले होते, याच्या पाया पडायला काय हरकत आहे. म्हणून मी पटकन त्याच्या पाया पडलो तर आजीनं धपाटा टाकला. तिला म्हटलं का, तर ती म्हटली हा दुष्ट आहे. म्हणजे त्या काळात लहानपणी सुष्ट काय दुष्ट काय हे समाज शिकवायचं.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.